पावसाळी हवेत याप्रमाणे गरमागरम असं टोमॅटो रस्सम जर का तुम्ही केलं तर हे तुम्ही घशाला आराम देण्यासाठी सूप म्हणून पिऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला जर का उडीद वडे केले तर रस्सम वडा म्हणून छान असा नाश्ता करता येईल किंवा जेवणासाठी म्हणाल तर नुसत्या भातासोबतही हे रस्सम अगदी मस्त लागतं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर टोमॅटो रस्सम करण्यासाठी पहिल्यांदा आपण रसमसाठीचा जो मसाला आहे तो करणार आहोत. याकरता पॅनमध्ये 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा हरभरा डाळ घेतली, तसेच तेवढीच म्हणजे 1 टेबलस्पून तुरीची डाळ याच्यामध्ये घातली. दोन्ही डाळी ज्या आहेत त्या छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि नंतर गॅस कमी करून डाळींचा रंग बदलेपर्यंत डाळी अशा छान भाजून घेतल्या. डाळी भाजल्या की आपण याच्यामध्ये एक एक मसाले घालणार आहोत. तर पहिल्यांदा या ठिकाणी रसमसाठीचं सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे मिरी. 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा मिरी याच्यामध्ये घातली. मिरी हलकी भाजून घेतली की याच्यामध्ये 1 टेबलस्पून धणे घातलेले आहेत. धणेसुद्धा भाजून घ्यायचे. रसममध्ये मिरी जास्त प्रमाणात असतात आणि त्याच्यामुळंच घशाला जो आहे तो आराम मिळतो. हे असं थोडंसं भाजत आलं की सगळ्यात शेवटी याच्यामध्ये 1 टेबलस्पून जिरे घातलेले आहेत. जिरे लगेच भाजले जातात आणि मग याच्यामध्ये अगदी थोडेसे 7 ते 8 मेथीदाणे घातले. आता गॅस मंद आचेवर करायचा आणि याच्यामध्ये एक 7-8 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कढीपत्त्याचा जो ओलावा असतो तो जाईपर्यंत कढीपत्ता थोडासा भाजून घ्यायचा. वाटल्यास मसाले बाजूला करून कडेला करून मध्यभागी हा असा कढीपत्ता घेऊन त्याला भाजून घेऊ शकता. अगदी कडक होईपर्यंत भाजायची गरज नाही. जसं हे थंड होईल तसं कढीपत्त्यातला पाण्याचा अंश कमी होतो. सगळ्यात शेवटी गॅस बंद केल्यानंतर पाव चमचा हिंग घातलं. हे थंड झालेले मसाले मिक्सरच्या भांड्यात काढले. या मसाल्यांसोबतच आपण याच्यामध्ये 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या, ज्या बेडगी मिरच्या आहेत म्हणजे चवीला कमी तिखट अशा आहेत, त्या घालणार आहोत. मिरच्यांचे तुकडे करून पॅनमध्ये भाजायला घेतले. थोडंसं गरम होईपर्यंत भाजायचं जेणेकरून बारीक व्हायला सोपं पडतं. आता ही भाजलेली मिरचीसुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढली. आता हे सगळं बारीक असं वाटून घ्यायचं. डाळी, सगळे मसाले, मिरची यांची याप्रमाणे अशी अगदी बारीक अशी पूड करून घेतली. हा जो मसाला तयार झाला आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 वेळा आरामात रस्सम होईल. त्याच्यामुळे हे तुम्ही स्वच्छ अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. अगदी डाळीच्या फोडणींमध्ये किंवा सांबरमध्ये सुद्धा याचा वापर करता येईल. आता रस्सम करण्यासाठी 2 मोठे पिकलेले लाल भडक असे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोचे मोठे मोठे काप करून मिक्सरच्या भांड्यात काढले आणि याची अशी प्युरी करून घेतली. पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम केलं. तेल तापलं की याच्यामध्ये आपण फोडणी देण्यासाठी मोहरी घातली. मोहरी तडतडली की एक 4 ते 5 पाकळ्या लसूण बारीक चिरून याच्यामध्ये घालायचा. याच्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातली, 2 सुक्या लाल मिरच्या घातल्या आहेत, हिंग घातलं, पाव चमचा हळद घातली आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली, जी चवीला अगदी कमी तिखट अशी असते. तुमचा मसाल्याचा तिखटपणा, तुमची आवड त्याच्यानुसार मिरचीचा वापर करायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घातली आहे.
तेल सुटेपर्यंत हे चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा, हे असं चांगलं परतलं की याच्यामध्ये 2 मोठे चमचे तयार केलेली रस्सम पावडर घातली. सगळं असं छान परतून घ्या आणि मग गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं. मिक्सरचं भांडं विसळून ते पाणी याच्यामध्ये घातलं आहे. एकूण 2 ग्लास पाणी मी याच्यामध्ये घातलं आहे. किती पातळ हवं आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवा. रसम हे असं अगदी पातळसर असं असतं, टोमॅटोचं सार तुम्ही म्हणू शकता, तसंच हे लागतं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. जरी रसमचा बेस पूर्णपणे टोमॅटोचा असला तरीसुद्धा टोमॅटोमध्ये एक प्रकारचा गोडसरपणा असतो, त्याच्यामुळं छान आंबटसर चटपटीत अशी चव येण्यासाठी थोडीशी चिंच याच्यामध्ये घालायची. आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी खूप नाही, अगदी थोडासा गूळ घालायचा. छान आंबट तिखट अशी चव या रसमची असली पाहिजे. 5 मिनिटं मंद आचेवर हे असं छान उकळू दिलं की चटकदार असं टोमॅटो रसम आपलं तयार झालं. हे रसम गरम गरम तुम्ही सूप म्हणून पिऊ शकता. गॅस बंद केल्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर अवश्य घाला. किंवा माझा सगळ्यात आवडता प्रकार म्हणजे नाश्त्यासाठी तुम्ही गरमागरम असं वडा रसम करू शकता. त्याकरता उडीद डाळ भिजवून वाटून घेतली आहे आणि तेलामध्ये असे छोटे छोटे गोल असे वडे याचे सोडले. सोनेरी रंगावर हे उडीद वडे तळून घेतले आणि या टोमॅटो रसममध्ये हे असे उडीद वडे घालून खायला अगदी मस्त लागतं. छान पोटभरीचा असा नाश्ता होतो. पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात एकदा तरी हे केलंच पाहिजे. आणि सगळ्यात सोपा आणि पोटभरीचा असा प्रकार म्हणजे भातावर हे टोमॅटो रसम घालून खायला अगदी मस्त लागतं. खिचडी वगैरे केलेली असेल तर त्याच्यासोबतही अधूनमधून पिण्यासाठी रसम अगदी मस्त लागतं. अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार सोयीनुसार हे रसम जे ते तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.